मित्र हो, नमस्कार. मालवणी एक्सप्रेसमध्ये पुन्हा एकदा आपले सहर्ष स्वागत. बियर पिणाऱ्या लोकांच्या तोंडून तुम्ही अनेकदा ऐकले असेल की बियर पिल्याने किडनी स्टोन बाहेर पडतात. हे ऐकून तुम्हाला नक्कीच धक्का बसला असेल, हे कसे घडू शकते? किडनी स्टोनचा एक प्रमुख जोखीम घटक म्हणजे मधुमेह आणि दुसरा उच्च रक्तदाब. हे दोन्ही आजार आपल्या किडनीला हानी पोहोचवण्याचे काम करतात. याची माहिती फार कमी लोकांना असते. याशिवाय लोकांमध्ये उच्च प्रथिने वाढवण्याचा ट्रेंड केवळ स्टोनचे सर्वात मोठे कारण बनत नाही, तर तरुणांनाही या समस्येचा शिकार बनवत आहे. दारू पिण्याने किडनी स्टोन होऊ शकतो याचा कोणताही पुरावा नाही. अल्कोहोलच्या अतिसेवनामुळे किडनी खराब होणे, मूत्रपिंड निकामी होणे, उच्च रक्तदाब, कर्करोग, कमकुवत रोगप्रतिकारक शक्ती, मानसिक आरोग्य इत्यादी गंभीर समस्या उद्भवू शकतात. जास्त बियर प्यायल्याने तुमच्या शरीरातून आवश्यक द्रावण बाहेर पडतात आणि जास्त दगड तयार होण्याची शक्यता वाढते. याचे कारण असे आहे की जास्त बियर तुम्हाला डिहायड्रेट करते आणि यकृत खराब करू शकते. त्यामुळे कोणताही उपाय डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच करा.